आज आपल्या मोहोळ शहराचं भविष्य आपण 5 वर्षासाठी ज्यांच्या हातामध्ये देणार आहे, येणाऱ्या 5 वर्षामध्ये मोहोळ शहरामध्ये काय होणार आहे या विकास कामाच्या संदर्भातली भूमिका घेणारी ही नगरपालिकेची निवडणूक आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्यासोबत उपस्थित असलेले Maharashtra चे शेतकरी नेते सन्माननीय सदाभाऊ खोत, आपल्या सगळ्यांच्या सोबत उपस्थित असलेले आणि मी सातत्यानं सांगतो की ज्यांना आंतरराष्ट्रीय प्रसिद्धी मिळालेली आहे असे आमचे राजन मालक सन्माननीय या भागाचा विकास करणारे माजी आमदार सन्माननीय यशवंतभाऊ माने, मुंबई अल्पसंख्याक सेलचे सन्माननीय वसीमभाई खान, जिल्हाध्यक्ष शशिकांतजी चव्हाण, सोलापूर शहर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय रोहिणीताई, सन्माननीय अल्पसंख्याक सेलचे मुजीब मुजावर, सन्माननीय शीतलताई क्षीरसागर, प्रकाशजी चौरे, बाळासो गायकवाड, जगन्नाथ क्षीरसागर, सन्माननीय शैलेश गोरड, सतीश काळे, रमेश माने, माऊली हळनोर. मला वाटतं खूप मोठी नावांची यादी आहे, आता सगळ्यांची क्षमा मागतो, मागं बसलेल्या सगळ्यांची वेळ खूप कमी आहे आणि इथून अजून 2 सभा 10 वाजायच्या आत संपवायचं आहे. प्रवासाचं 2 तास सोडून बाकीच्या वेळात सभा चालणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांचंच या ठिकाणी मी स्वागत करत असताना खास करून मोहोळ शहराच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सन्माननीय शीतलताई क्षीरसागर आणि त्यांच्यासोबत त्यांचे 20 उमेदवार या सगळ्यांना मनापासूनच्या मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळे मिळून ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभं राहून या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष निवडून द्यायचं काम कराल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. आज आपण सगळेजण बघतोय खूप मोठ्या संख्येनं आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आपणही मोठ्या संख्येनं उपस्थित असणारे मोहोळ शहराचे सगळे नागरिक, युवक बंधू आणि त्यासोबत सगळ्यांनी आता कॅमेरे लावून मोहोळमध्ये अनगरच्या परिसरात सभा आहे म्हटलं की कॅमेरे सगळे चॅनल कॅमेरे लावून बसतात, ते सगळे आमचे कॅमेरामन पत्रकार बंधू आणि इथले सगळे पत्रकार बंधू. आज आपण या शहराच्या निवडणुकीच्या अनुषंगानं या शहराला मध्ये भारतीय जनता पक्षाचं पॅनल उभा असताना येणाऱ्या 5 वर्षामध्ये शहरामध्ये आम्ही काय करू आणि या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये विकासाचा अजेंडा आम्ही जो आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलाय तो अजेंडा पूर्णत्वाला नेण्याचं अभिवचन आम्ही या शहरवासियांना देण्याच्या अनुषंगानं आजची ही सभा आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आपण सगळेजण बघतो, खास करून शीतलताईचं भाषण मगाशी झालं. एकदा जोरदार आपण सगळ्या भगिनी आहे ना, आमच्या लाडक्या बहिणी, हात वर करा एकदा. सगळ्यांना हात आहेत ना? ज्यांचे हात वर नाही त्यांचे लाडके बहिणीचे पैसे नाही येणार. एकदा जोरदार टाळ्या वाजवा शीतलताईसाठी. तुम्हाला पण अडचण आहे वाटतं. टाळ्या एवढ्यासाठी की एक आपली भगिनी नगराध्यक्ष पदाची उमेदवार म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर निवडणूक लढते आणि ते लढत असताना तिला आशीर्वाद देण्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येनं आज लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. पण खास करून शीतलताईच्या मगाचं भाषण मी बघितलं, शीतलताईचं भाषण मी मागच्याही आठवड्यात बघितलं होतं आणि त्यांचं भाषण बघितल्यानंतर खऱ्या अर्थानं मोहोळ शहराला नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कसा असावा तर तो शीतलताईच्या सारखा असावा, अशा पद्धतीचं भाषण, अशा पद्धतीचं विजन या शहराच्या विकासाचं म्हणताना आपण त्यांना बघितलं. या शहरामध्ये मला नगराध्यक्ष म्हणून निवडून दिलं तर मी काय करेन ही सांगणारी आमची सक्षम भगिनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर दिसते. नाही तर आपण बघतो भगिनीच्या मागं मोठा भाऊ उभा असतो आणि अख्खा कारभार तोच चालवील अशा पद्धतीची परिस्थिती असते. तर ही भगिनी आपल्या शहराचा कारभार स्वतः चालवेल, तिच्यामध्ये प्रचंड मोठी शहराचा विकास करण्याची क्षमता आहे आणि ती ताकद घेऊन ही भगिनी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आज निवडणुकीला उभी आहे. म्हणून मी आपल्याला या ठिकाणी एवढंच सांगणार आहे, या शहराच्या विकासाच्या बाबतीत ताईनं भूमिका मांडत असताना खास करून यशवंतराव माने साहेबांनी एक भूमिका मांडली आणि मला यशवंतराव माने साहेब आपण जी भूमिका मांडत होता, मी शहरामध्ये भुयारी गटरची योजना मंजूर केली, या शहरामध्ये पाण्याची योजना मंजूर केली, उपजिल्हा रुग्णालयाच्या संदर्भात आम्ही प्रस्ताव दिलाय, हजारो कोटी रुपयाचं काम केलंय. अशा पद्धतीची भूमिका मांडणारे यशवंतराव माने आपल्या समोर माजी आमदार म्हणून उभे होते. आणि माझा मोहोळकरांना प्रश्न आहे, एका बाजूला हजारो कोटी रुपयाचा निधी आणणारा एक माजी आमदार आपल्या समोर उभा आहे आणि दोन दिवसापूर्वी या शहरामध्ये समोरच्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी एक सभा झाली.
का इथनं पलीकडच्या भागात झाली म्हणतो, इथनंच पलीकड झाली. याच तालुक्यात एक सभा झाली 200 मीटरवर आणि त्या सभेमध्ये विद्यमान आमदार सांगत होते, काय सांगू, मी आमदार झालोय आणि आमदार झाल्यापासनं मला आमदार फंडाच्या 5 कोटी शिवाय एक नया रुपया मला मिळाला नाही, हे इथले आमदार सांगतायत. आता जर जो पॅनलचा प्रमुख म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि तो आमदार सांगत असेल की मी माझ्या आमदार फंडाशिवाय एकही नया पैसा या शहरासाठी आणू शकलो नाही, आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या पाठिंब्यावर जर एखादं पॅनल उभं राहिलं असेल तर त्या पॅनलच्या नगराध्यक्षांनी कुणाकडे पैसे मागायचे आणि कुणाकडे काम मागायचं, कुणाकडून काम आणायचं. इथं सभा झाली, इथं सभेमध्ये आमदार असं म्हणत होते, त्यावेळी पॅनलच्या नेत्यांनी आलेल्या नेत्यांनी एक भूमिका मांडली की आमच्या या शहराच्या विकासासाठी मी सगळं देईन, आमच्याकडे या तिजोरीच्या चाव्या आहेत. मी शहरवासियांना सांगेन, तिजोरीच्या चाव्या कुणाकडे असू दे, पण तिजोरीचा मालक भारतीय जनता पक्षाकडे आहे. बँकेचा मॅनेजर पैशाचा मालक नसतो, लॉकर बँकेमध्ये असतो, पण त्या लॉकरचा मालक जनतेमध्ये असतो. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे सांगेन, भारतीय जनता पक्ष आज देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात काम करतोय. फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आज राज्य वेगाने विकासाकडे चाललंय. मुंबईचा विकास होताना बघतोय, पुणे बदलताना बघतोय, नागपूर बदलताना बघतोय. ही सगळी शहरं बदलताना आता गावखेडी बदलले पाहिजेत आणि छोट्या छोट्या ही शहरं आहेत ती बदलली पाहिजेत. हे विजन घेऊन आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब काम करतायत. त्यामुळे ताई, आपण काही गोष्टी सांगितल्या. भाऊ, मला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आपल्या चौकामध्ये आहे, पुतळ्यापासून येणारा मुख्य रोड आहे, तो रोड मला करायचा आहे आणि त्या रोडसाठी मी माझ्या जनतेला शब्द देते, 12 कोटी रुपये त्या रोडसाठी लागतायत. पहिल्या दिवशी शीतलताई हा भाऊ तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी तुम्ही निवडून याल तिथून 8व्या दिवशी 12 कोटी रुपये या रस्त्याला मंजूर करून आपण देऊ आणि आपल्याला ताकद देण्याची भूमिका घेऊ. त्याच वेळी आमची ताई सांगते, शहरामधल्या माझ्या सगळ्या महिला भगिनी सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्यांचं संरक्षण झालं पाहिजे. या शहरामध्ये सगळे सीसीटीव्ही बसवण्याचा संकल्प माझ्या बहिणीने केला आहे. त्या बहिणीला हा जयकुमार गोरे पुन्हा शब्द देतोय, ज्या दिवशी नगराध्यक्ष व्हाल तिथून 8व्या दिवशी या शहरातल्या सगळ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात जी योजना आपण असेल त्या योजनेला आपण मान्यता देऊ, त्याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं कारण नाही.
मला सांगा, देणारा पालकमंत्री तुमच्या सोबत आहे, पुढच्या पॅनलला विचारा. अरे पॅनलचे प्रमुखच माझ्याकडे येतात, भाऊ थोडं तरी द्या की, भाऊ काहीतरी द्या की, भाऊ एखादा कोट तरी द्या की. ते पॅनलचे प्रमुख माझ्याकडे 3-3 कोटीसाठी, 1-1 कोटीसाठी 8-8 10-10 दिवस माझ्या ऑफिसमध्ये चकरा मारतात पाटील, आणि ते सांगतात या शहराचा विकास आम्ही करणार आहे. मला सांगा आता विकास काय पिपाणी वाजवून होतो का होतो? अनेक लोकांचा एक कलमी कार्यक्रम या गावामध्ये, विकासावर कोण बोलत नाही, मोहोळ शहराला काय पाहिजे बोलत नाही, मोहोळ तालुक्याला काय पाहिजे बोलत नाही, इथल्या युवकांच्या हाताला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, आमच्या महिला भगिनीला काम कसं मिळेल याच्यावर बोलत नाही, या शहराची पाणी योजना पूर्ण झाली पाहिजे याच्यावर कोण बोलत नाही. याच्या इथं बोलतात फक्त राजन पाटलाची गुंडगिरी आहे. अनगरमध्ये काय झालं? अरे बाबा तू मोहोळची निवडणूक लढतोय, अनगरचं कशाला सांगतोय इथं? मोहोळ अनगरवाले अनगर बघतील ना, इथं मोहोळवाले म्हणतायत मग आमचा रस्ता कोण करणार आहे, आमच्या भुयारी घोटाळ्याची योजना अर्धी झाली आहे ती कोण करणार आहे? अरे पाण्यासाठी पैसे आणलं, पाण्याची योजना अर्धी झाली ती कंप्लीट का नाही झाली, याचं उत्तर कोण देणार आहे? या शहराच्या सगळ्या विकासाच्या योजना या पुढे घेऊन जाणार आहे, ते कोण घेऊन जाणार आहे? हा जयकुमार गोरे भारतीय जनता पक्षाचा या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून या मोहोळ शहराला शब्द देतो. ज्या ज्या योजना या शहराच्या आहेत त्या सगळ्या योजना पूर्णत्वाला नेण्यासाठी आमच्या शीतलताईच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष, देवेंद्र फडणवीस साहेब आणि आम्ही सगळेजण ताकदीने उभं राहू, हे सांगण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलोय. ताई आपण जी जी भूमिका सांगितली, पाण्याची योजना अर्धी राहिली ती पूर्णत्वाला नेऊ. राजन मालक आपण म्हणला या भागात MIDC आहे, या भागामध्ये आपण बघतो हायवेच्या बाजूला असणारं हे गाव आहे आणि एवढं संस्कृती असणारं हे गाव आहे. सगळ्या 18 पगड जातींना सोबत घेऊन या गावाचा गाडा चालतो आणि त्यामध्ये आपण काम करत असताना युवकांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, फक्त MIDC होऊन चालणार नाही. या भागामध्ये एखादा मोठा उद्योग यावा आणि या भागातल्या युवकांच्या हाताला काम मिळावं अशा पद्धतीची भूमिका राजन मालक आपण मांडली. मी तुम्हाला सांगतो, आदरणीय देवेंद्रजींच्याकडं मोहोळ तालुक्याचा वकील म्हणून जयकुमार गोरे काम करेल आणि या भागामध्ये उद्योग उभे राहिले पाहिजे ह्यासाठी आपण प्रयत्न करू. या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भातली भूमिका असेल. मगाशी बोलताना आमच्या बहिणीनं अनेक विषय सांगितले की आमच्या या गावासाठी काय पाहिजे, आमच्या शहरासाठी काय पाहिजे. 200 कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मिळाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका आमच्या ताईंनी मांडली, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी मांडली, आमच्या माझ्या आमदारांनी मांडली. मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, 200 कोटी रुपयाचा निधी या शहराच्या रस्त्यासाठी मंजूर करण्याचा शब्द फक्त तो 2 किंवा 3 टप्प्यामध्ये आपण देऊ, पण तो शब्द मी आपल्याला या मोहोळ शहराला या ठिकाणी उभा राहून देतोय. आमच्या ताईला फक्त नगराध्यक्ष करण्याचं काम तुम्ही करा, बाकी सगळ्या विकासाची भूमिका आमच्यावर सोडा, विकास करण्याचं काम आमच्यावर सोडा. कारण भारतीय जनता पक्ष सामान्य माणसाचं काम करतो, विकासाचं काम करतो. आज बघतोय बघता बघता मालक 3 खासदार असणारा आमचा पक्ष, एकाही राज्यामध्ये सत्ता नव्हती, बघता बघता 23 राज्यामध्ये सत्ता आहे. आपण बघितलं अनेक विद्वान या ठिकाणी बोलतात, अनेक विद्वान या ठिकाणी सांगतात, कोण मतचोरीसाठी सांगतो, कोण म्हणतो इथं मतचोरी झाली, कोण म्हणतो इथं ईव्हीएम घोटाळा झाला. मालक ह्या लोकांना कळतच नाही भारतीय जनता पक्ष काय करतो. अरे भारतीय जनता पक्ष सामान्य माणसासाठी, सामान्य माणसाची सेवा करतो, लोकांच्या मध्ये जातो, जे लोकांना पाहिजे तो भारतीय जनता पक्ष देतो. लोकांमध्ये न जाता, जनतेमध्ये न जाता फक्त लोकांच्या मध्ये भ्रम निर्माण करायचा. कधी ईव्हीएमचं सांगायचं, कधी भारतीय राज्यघटनेचं सांगायचं की घटनाच बदलणार आहे. फक्त नेरेटिव्ह सेट करायचा, लोकांच्या मध्ये शंका निर्माण करायची आणि मतं घ्यायचं काम केलं जातं. मी इथं आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, इथं या समाजातल्या प्रत्येक घटकासाठी भारतीय जनता पक्षानं एक ना एक योजना कुणास प्रत्येक माणसासाठी, प्रत्येक जनतेसाठी लाभ मिळेल अशी एक योजना तयार केलेली आहे. आमच्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत, देवाभाऊ आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि मागच्या निवडणुकीमध्ये देवाभाऊनी शब्द दिला होता की आमचं सरकार द्या, आम्ही तुम्हाला लाडकी बहीण योजना 5 वर्षासाठी देऊ. मिळाली का लाडकी बहीण योजना? चालू आहे का तुमची? कुणाकुणाची चालू आहे? हातवर करा बघू. अजून लाजत्यात बहिणी आमच्या. अरे देवाभाऊनी शब्द आपल्याला दिलाय की 5 वर्ष ही योजना जोपर्यंत मी मुख्यमंत्री आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. अनेक सावत्र भाव आले, त्या भावानी सांगितलं की आता ही योजना बंद होणार आहे, निवडणुकीसाठी आहे. पण निवडणूक झाली, आता 1 वर्ष झालं, आमच्या बहिणीला महिन्याला पैसे येतात. बहिणीला माहिती आहे, बहिणीला सक्का भाऊ सुद्धा, ताई खरं का नाही सांगा मला फक्त, सक्का भाऊ सुद्धा भावाला राखी बांधायला आपण जाता की नाही जाता? सख्या भावाला राखी बांधायला गेल्यावर सुद्धा राखी बांधल्यावर 100 रुपये तुमच्या ताटात टाकताना भाऊ बायकोकडे बघतो आणि बायकोनं मान हलवली तरच 100 रुपये खाली टाकतो. खरं आहे ना? बायकोची परवानगी आल्याशिवाय 100 रुपये देत नाही. आणि देवा भाऊ आपला असा भाऊ आहे की जो प्रत्येक महिन्याला आमच्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपये देतो, 1500 रुपये देतो. तुम्हीच मला सांगा कुणाला मत द्यायला पाहिजे? कुणाला द्यायला पाहिजे? हा, 1500 रुपयाचा आवाज एवढा छोटा, कुणाला मत द्यायला पाहिजे? कमळाला. अरे बघा काय अवस्था, आमच्या भगिनींचा सन्मान, भगिनींना स्वाभिमानानं उभं करण्याचं काम तुमच्या देवाभाऊनं केलंय. अरे 100 रुपये बाजाराला दिला 100 रुपये, तरी सुद्धा इकडचं गडी 100 रुपयाचा हिशोब घेत होते का नाही? 100 तुला काल दिले होते, परवा दिले होते, बाजाराला गेली किती शिल्लक राहिले, हिशोब मागत होते का नव्हते? आणि याच गाड्यांना आता विचारायला लागते, आहे का तुझ्या अकाउंटला काय शिल्लक? हा सन्मान माझ्या बहिणींना देवाभाऊनं आणि भारतीय जनता पक्षाने दिले, लक्षात ठेवा. म्हणून भारतीय जनता पक्षाचा कमळ दिसल्यावर दुसऱ्या कुठल्या चिन्हाला आमची बहीण मत देऊच शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि गावागावातल्या बहिणींना फिरून सांगा, हे कमळ देवाभाऊचं आहे, आपल्या भावाचं आहे, जो भाव आपल्या अकाउंटला 1500 रुपये देतो. शेतकरी बांधवांच्यासाठी योजना असतील, सदाभाऊनं या सगळ्या गोष्टीवर सदाभाऊ बोललेले आहेत. बाकी सगळ्या गोष्टीवर मी बोलताना आपल्याला एवढंच सांगेन, गावागावात गावातल्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना सांगेन, लोकांच्या पुढे जावा, लोकांच्या सोबत बोला, लोकांना सांगा की भारतीय जनता पक्ष हाच या शहराचा विकास करू शकतो, हाच सामान्य माणसाला सन्मानाने उभा करू शकतो, हाच त्यांच्या पाठीशी उभा राहू शकतो. तेव्हा बाकी सगळ्या कुणी काय बोलत असलं तर त्याच्याकडे फार लक्ष देऊ नका. पाटील, काल अनेक लोकांच्या सभा झाल्या, इथं आल्यावर विकासावर बोलायचं माणसं विसरून जातात. कोण म्हणतं याच गावच्या बोरी याच गावच्या बाबळी. पाटील, बाबळ बी माहित आहे आणि बोर पण माहित आहे. तेव्हा असल्या धमक्या का इथं कुणी देऊ नये, माझी विनंती आहे. आम्ही काम करत असताना, लोकांची सेवा करत असताना आणि भारतीय जनता पक्ष जेव्हा भूमिका घेतो, जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये आलेल्या सगळ्या लोकांच्या पाठीशी भारतीय जनता पक्ष खंबीरपणे उभा पण राहतो. त्यामुळे असं कुणी भ्रमात राहायचं काही कारण नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचं संरक्षण करण्याची ताकद आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये. तर बाकी सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून मी या शहरवासियांना एवढंच सांगणार आहे की आपण बिनधास्त भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा. सगळ्या व्यापारी बांधवांना माझी विनंती आहे, शहरामध्ये अनेक लोकांची सत्ता आली, अनेक लोकांनी शहरामध्ये काम केलं. एकदा भारतीय जनता पक्षाच्या हातामध्ये सत्ता द्या, बदललेलं मोहोळ शहर आपल्याला बघायला मिळेल, ही विनंती या निमित्तानं मी करणार आहे. युवकांना सांगणार आहे, महिला भगिनींना सांगणार आहे, शीतलताई सारखी एक सक्षम सुशिक्षित महिला आज आपल्या सगळ्यांच्या सोबत आहे आणि तेवढ्याच ताकदीचे सगळे उमेदवार, 20 उमेदवार आपल्या भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत आणि सगळ्या शहरानं एक भूमिका घेऊन या सगळ्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. आपण सगळेजण या सगळ्या लोकांच्या पाठीशी उभं राहाल अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. 2 तारखेला भारतीय जनता 2 तारखेला मतदान आहे आणि त्या मतदानामध्ये भारतीय जनता पक्षाच्या चिन्हासमोरचं कमळाचं बटन आपण दाबायचं आहे. आणि जर हे बटन इकडं तिकडं गेलं, लक्षात ठेवा, तर शहराचं भविष्य 5 वर्षासाठी अंधारात गेलं. एक आमदार आपण कामसू आमदार थांबवला तर आपण बघताय आता जाहिरात द्यायला लागेल, आपण याला पाहिलं का मोहोळचा आमदार सापडतील का? आमदार राहिला बाजूला, दुसराच हिरो आमदार म्हणूनच फिरतोय आणि माझी लय ताकद म्हणून सांगतोय. पण एक लक्षात घ्या, अजित दादांना पण कसं समजलं मला माहिती नाही, पण एक कमळावरच एक कमळा एक घड्याळाचा उमेदवार या शहरामध्ये नाही, घड्याळाचा उमेदवार या शहरामध्ये नाही. ही परिस्थिती आपण बघताय. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या सगळ्या उमेदवारांच्या, कुठे गेले उमेदवार? ताई इथे या. एकदा हात वर करा सगळ्यांनी, ताईंसाठी एकदा टाळ्या वाजून आशीर्वाद द्या. आणि मी पुन्हा सांगतो, आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी आणि या शहराच्या विकासासाठी मी पुन्हा ताई जिंकल्यावर आपल्यासोबत येईन असा शब्द देतो. जय हिंद, जय भारत.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.